अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील येत असलेल्या ग्राम मोरगाव भाकरे येथील शहीद जवान प्रवीण प्रभाकर जंजाळ यांना काश्मीरमधील कुलगाम जिल्ह्यातील चिन्नीगाम भागात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत वीरमरण आले. त्यांच्यावर दिनांक आठ जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजता बोरगाव भाकरे येथे राजशिष्टाचारानुसार व बंदुकीच्या फेरी झाडून मानववंदना देत अंत्यसंस्कार करण्यात आले. शहीद प्रवीण जंजाळ यांचे पार्थिव सैन्य दलाच्या तुकडीकडून मूळ गावी आणण्यात आले. त्यानंतर त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सैन्य दलाचे तुकडी तसेच पोलीस विभागाच्या वतीने बंदुकीच्या फेरी झाडून मानवंदना देण्यात आली. यावेळी खासदार अनुप धोत्रे, बाळापूर तालुक्यातील आमदार नितीन देशमुख, आमदार संजय कुटे, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाव, विभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे, उपजिल्हाधिकारी अनिल माजेवाड, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. यावेळी शहीद प्रवीण जंजाळ अमर रहे अशा घोषणांनी परिसर निनादला होता. शहीद जवान प्रवीण जंजाळ यांच्या पश्चात पत्नी, आई, वडील, भाऊ असा आप्त परिवार आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.